नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आता पाहू शकता, हा जो सी टू चा ग्रेड आहे तो एकोणीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो सी वन आहे चौतीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर नंतर जो खरडा आहे तो खरडा चव्वेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ह्याचा जो मोठावाला खरडा आहे तो एकाहत्तर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती पाच नंबरची रास आहे, गोटी जी रास आहे तुम्ही पाहू शकता, ही गोटी शेहेचाळीस रुपये किलोने गेलेली आहे. पूर्ण ही गोटी तीस ग्रॅम पासून ते साठ सत्तर ग्रॅम पर्यंतची आहे. त्यानंतर जी जी ह्याची चार नंबरची रास आहे ती चार नंबरची रास त्रेसष्ट रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, याची साईज पाहू शकता. पूर्ण माल हा शंभर ते एकशे पंचवीस ग्रॅम मधला आहे. त्यानंतर याचा जो तीन नंबरचा ग्रेड आहे हा तीन नंबरचा ग्रेड सत्याहत्तर रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जो ह्याचा दोन नंबरचा ग्रेड आहे हा दोन नंबरचा ग्रेड सत्त्याण्णव रुपये किलोने गेलेला आहे. आणि ह्याचा जो एक नंबरचा ग्रेड आहे हा एक नंबरचा ग्रेड एकशे पंचवीस रुपये किलोने गेलेला आहे. ठीक आहे. दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास तुम्ही पाहू शकता. हा माल पूर्ण टिपक्यावाला, खरडावाला आणि कचरट माल आहे, तरी सुद्धा याचा साठ रुपये रेट गेलेला आहे. त्यानंतर जो ह्याचा जो एक नंबरचा ग्रेड आहे तुम्ही पाहू शकता हा पासष्ट रुपये किलोने गेलेला आहे. जी चार नंबरची रास आहे हलक्या मालाची, खरडावाला माल आहे, हिरवा माल आहे, ह्यामध्ये प्लेग पण आहे. हा माल गेलेला आहे छत्तीस रुपये किलोने गेलेला आहे, चार नंबरची रास आहे. त्यानंतर जी हिची जी तीन नंबरची रास आहे ही तीन नंबरची रास तुम्ही पाहू शकता. ही तीन नंबरची रास जी आहे ती पंचेचाळीस रुपयाने गेलेली आहे. आणि ह्याची जी दोन नंबरची रास आहे पूर्ण खरडा टिपकावाला माल आहे, कचरट माल आहे, हा साठ रुपये किलोने गेला. त्यानंतर आपण एक हलका लॉट बघणार आहे. ही जी चार नंबरची गोटी आहे ही चार नंबरची गोटी पस्तीस रुपयाने केलेली आहे, तुम्ही पाहू शकता यामध्ये प्लेगवाला माल आहे. त्यानंतर जो याचा तीन नंबरचा ग्रेड आहे हा तीन नंबरचा ग्रेड सेहेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता याची साईज वगैरे तुम्ही पाहू शकता. माल थोडा हिरवा आणि टिपकावाला माल आहे. त्यानंतर जो याचा जो दोन नंबरचा ग्रेड आहे हा दोन नंबरचा ग्रेड आहे तो एकोणसत्तर रुपये किलोने गेलेला आहे. याच्यावरती पूर्ण मालावरती खरडा टिपका आहे, तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर जो एक नंबरचा माल आहे, हा एक नंबरचा माल जो आहे तो ऐंशी रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण टिपकेवाला माल आहे. ठीक आहे, आगे आगे. हा जो खरडा आहे तो सत्तेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जी अं, पाच नंबरची रास आहे, ती पाच नंबरची रास छत्तीस रुपये किलोने गेलेले आहे. सत्तर ऐंशी नव्वद ग्रॅम पर्यंत फ्रूट आहे यामध्ये. त्यानंतर याची जी चार नंबरची रास आहे, ही चार नंबरची रास सदुसष्ट रुपये किलो किलोने गेलेले आहे, सिक्स्टी सेव्हन रुपये. तुम्ही पाहू शकता हा माल. त्यानंतर ह्याची जी तीन नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, पंच्याऐंशी रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी याची दोन नंबरची जी रास आहे, ज्यामध्ये बत्तीस कॅरेट होते, तो गेलेला आहे सत्त्याण्णव रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी ह्याचीच एक नंबरची रास आहे, ती एक नंबरची रास एकशे बारा रुपये किलोने गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता, त्याची साईज पाहू शकता. हा थोडा हिरवा माल आहे, साईजला छोटा पण आहे, यामध्ये खरडा पण आहे, टिपका पण आहे. हा तुम्ही पाहू शकता, चार नंबर जो आहे हा बेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी याची तीन नंबरची रास आहे, ही तीन नंबरची रास आहे ती सदुसष्ट रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याची जी दोन नंबरची रास आहे, ही दोन नंबरची रास चौऱ्याऐंशी रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी एक नंबरची रास आहे, ती एक नंबरची रास नव्वद रुपये किलोने गेलेली आहे. धन्यवाद.